Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज बनवणार आहे मी क्रिसमस स्पेशल मस्त असा Plum cake मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आपण भरपूर केक खातो, पण ह्या केकची ना बनवण्याची मज्जा आणि खाण्याची मज्जा तर वेगळीच आहे. तर इथे पहिले काय करायचे, सगळे जे ड्रायफ्रूट्स आहे घरामध्ये जे पण ड्रायफ्रूट्स असतील ना तर ते तुम्हाला घ्यायचे आणि बारीक चॉप करून घ्यायचे. तर इथे मी बदाम घेतलेले आहे, काजू घेतलेत, अक्रोड घेतलेले आणि त्याच्यानंतर हे जे किशमिश घेतलं आहे ना ते याला कट केलेलं आहे, मी दोन भागामध्ये कट केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर लाल चेरी घ्यायची आहे. टूटी फ्रुटी तर आवर्जून टाका, त्यानेच केक जो आहे तो अजून छान बनतो पण आणि दिसायला पण खूप छान लागतो. त्याच्यानंतर काळे जे किशमिश आहे तर ते घेतलेले आहे आणि इथे आपल्याला 1 कप ड्रायफ्रूट जे आहे तर ते घ्यायचे. जसं मी सांगितलं तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा जे ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे नाही आहे तर ते स्किपही करू शकता. त्याच्यानंतर इथे मी मार्केटचं ज्यूस घेतलेलं आहे, तर म्हणजे विकत आणलेलं ज्यूस घेतलेलं आहे, तुम्ही तसं घरीही बनवू शकता. इथे मी 1/2 कप ज्यूस घेतलेला आहे. त्याला चांगलं म्हणजे ड्रायफ्रूट्समध्ये चांगलं असं मिक्स केलं आहे आणि इथे 3 तासासाठी मी ठेवलेलं आहे. तुमच्याकडे खूपच कमी वेळ असेल तर अर्ध्या तासासाठी तरी ठेवा, ड्रायफ्रूट्स पण ठेवाच, त्यानेच केक जो आहे तर तो खूप छान असा लागतो, टेस्टी लागतो. त्याच्यानंतर इथे मी बटर घेतलेलं आहे. तर बटरला ना चांगलं असं मेल्ट करून साईडने ठेवून द्यायचे, कारण की आपण केक बनवतोय तर नॉर्मल टेम्परेचरचे सगळे पदार्थ आपल्याला इथे लागतात. कुठेही खूपच जास्त गरम किंवा खूपच असं थंड असे पदार्थ नाही घ्यायचे, नॉर्मल घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी शुगर घेतलेला आहे 1/2 कप. याला पण चांगलं असं मेल्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला साखरेला चांगलं कॅरमलाइज करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. साखर चांगली वितळली की त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे 1/3 कप. याला चांगलं असं थोडं थोडं करून टाकायचं आहे, खूपच जास्त म्हणजे सगळंच एकखट्टी नाही टाकायचं आहे, थोडं थोडं करून टाकायचं आणि चांगलं असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथे आता बंद करायचा आहे आणि याला पण थंड होण्यासाठी साईडने ठेवून द्यायचे. जसं मी सांगितलं खूपच जास्त थंड किंवा खूपच जास्त गरम असे पदार्थ नाही घ्यायचे. मिक्स केल्याच्या नंतर याला थोडं साईडने ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर इथे आपण केकमध्ये थोडासा मसाला टाकणार आहे. त्याच्यासाठी इथे मी 3 विलायची, 3 मिरे आणि थोडीशी दालचिनी घ्यायची, याने टेस्ट खूप छान येतं केकचा. त्याच्यानंतर इथे मी अर्धा चम्मच ना अद्रकची पावडर घेतलेली आहे, जी सुकी पावडर असती ना ती घेतलेली आहे आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये जायफळ टाकायचं आहे. तर जायफळने पण खरंच खूप टेस्ट छान लागते आणि सगळ्या मसाल्यांना ना बारीक करण्यासाठी आपल्याला इथे 2 चम्मच साखर लागणार आहे. म्हणजे साखर टाकल्याने काय होतं, सगळे जे मसाले आहे तर ते चांगले असे मिक्स होत म्हणजे बारीक होतात. त्याच्यासाठी 2 चमच साखर टाकून याला चांगलं असं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण तर त्याला चाळून घेणारच आहे. तर याचा वास ना खूप छान येतो. तुम्ही नक्की हा केक जो आहे ना तर तो ट्राय करा. तर इथे सगळे जे मसाले आहे खडे मसाले ते चांगले असे बारीक झालेले आहे. त्याच्यानंतर इथे ज्या पण भांड्यामध्ये तुम्ही केक बनवताय तर त्याला अगोदरच तयार करून ठेवा. म्हणजे काय होतं की जेव्हा आपण एकदम केक बनवायला घेतो ना तर ही 5 मिनिटाची प्रोसेस आपल्याला नंतर कमी पडते. तर त्याच्यासाठी पहिलेच भांडं जे आहे तर ते तयार करून ठेवायचे. त्याच्यानंतर कॅरेमलाइज केलेली साखर एकदम अशी हनीसारखी झाली होती, ते दिसायला एकदम हनीसारखं वाटत होतं. तर त्याच्यानंतर इथे त्याला आपण थोडंसं मिक्स करायचं आहे एका मिनटासाठी. मिक्स केल्याच्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट्स ठेवलेले होते ना साईडने, तर इथे मी 2.5 ते 3 तास ठेवलं आहे बघा त्याला. म्हणजे सकाळीच जे ड्रायफ्रूट्स होते ना तर ते भिजू घालून ठेवले होते आणि इथे दुपारी मस्त असा केक बनवायला घेतला होता. तर याला 2.5 ते 3 तास झालेच होते. त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे, जी कॅरेमलाइज केलेली साखर होती त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट जे आहे तर ते टाकायचे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. तर साखर कुठेही कडक वगैरे होत नाही, मस्त ते ड्रायफ्रूट्समध्ये चांगली अशी मिक्स होती. थोडंसं मिक्स करायचं त्याला आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला बटर टाकायचं आहे, जे आपण थंड करून ठेवलेलं होतं बटर ना तर ते टाकायचे 1/4 कप. बटरच्या ऐवजी तुम्ही इथे तूपही टाकू शकता किंवा तेलही टाकू शकता, पण बटरने ना टेस्ट खूप छान येते. तर सगळे ड्रायफ्रूट्समध्ये चांगलं असं बटर जे आहे तर ते मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे ड्राय इंग्रेडियंट्स आपल्याला चाळून घ्यायचे. तर त्याच्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर आज तुम्हाला मी गव्हाच्या पिठाचा खूप छान असा मस्त केक मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. याच्याऐवजी गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे मैदाही घेऊ शकता. तर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण चपात्या वगैरे करतो ना तर तेच घेतलेलं आहे. आणि 3 टेबलस्पून आपल्याला इथे मिल्क पावडर घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर जे मिक्सरमधून काढलेले मसाले होते तर ते पण टाकायचे आणि चांगलं असं याला गाळून घ्यायचे. आणि जे वरचं जे आहे तर ते टाकायचं नाही आहे, नाहीतर जे विलायचीचे छिलके आहे ना तर ते दाताखाली येऊ शकतात, त्याच्यासाठी ते नाही टाकायचे. आणि गाळल्याच्या नंतर जे मिश्रण आपण बनवून ठेवलेलं होतं ड्रायफ्रूटचं, मिल्क पावडरचं, त्याच्यामध्ये ते सगळं असं टाकून द्यायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता ड्रायफ्रूट्स पण खूप छान असे भिजले होते, म्हणजे मी बराचसा वेळ ठेवलं होतं. जी ट्रेडिशनल पद्धत असते ना तर ड्रायफ्रूट्स जे आहे तर ते कमीत कमी 15 ते 20 दिवस भिजू घालतात. आणि मी असं ऐकलेलं की अल्कोहोल पण यूज करतात केक बनवण्यासाठी, पण मी नाही बनवला आहे. मी असाच नॉर्मल जो असतो इन्स्टंटवाली तर ती पद्धत वापरलेली आहे. तर मस्त असं मिश्रण जे आहे ना तर ते बनवून तयार करायचे. थोडंसं मला ठीक वाटत होतं, थोडंसं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड करून त्याला चांगलं असं मिक्स केलेलं आहे. तर हे जे मिश्रण आहे ना खूपच असं म्हणजे जे आपण नॉर्मल केक बनवतो स्मूथ बॅटर असं नसतं, हे थिकच बॅटर जे आहे तर ते असतं. तर इथे आपल्याला थोडं थिकच ठेवायचं आहे, त्याला एकदम असं स्मूथ असं नाही बनवायचं आहे. तर त्याला चांगलं मिक्स केल्याच्या नंतर इथे ओव्हनला पण मी प्रीहीट केलेलं आहे. तर तुम्ही इथे ज्या पण म्हणजे कुकरमध्ये बनवताय किंवा कढईमध्ये बनवताय तर त्याला अगोदरच तयार करून ठेवायचं, म्हणजे प्रीहीट करून ठेवायचं त्याला. आणि त्याच्यानंतर इथे मी बेकिंग पावडर टाकलेली आहे 1 टीस्पून आणि बेकिंग सोडा टाकलेला आहे 1/2 टीस्पून. आणि याला चांगलं मिक्स केल्याच्या नंतर ना तर लगेच म्हणजे जे भांडं आपण तयार करून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये ॲड करायचं, लगेच करायची. याच्यानंतरची प्रोसेस जी आहे तर ती फास्ट करायची. लगेच भांड्यामध्ये ॲड केल्याच्या नंतर थोडंसं त्याला टॅप करायचं, खाली आदळल्यासारखं करायचं हलकंसं 1-2 वेळेस. आणि त्याच्यानंतर आपल्या आवडीनुसार वरच्या साईडने पण ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे मी. म्हणजे मी जे मार्केटवाले केक असतात ना त्याच्या वरतून पण खूप सारे असे ड्रायफ्रूट्स असतात चॉप केलेले, पण मी असेच म्हणजे जे मीडियम साईजमध्येच त्याला जास्त काही असं कट नाही केलेलं, अख्खे पूर्ण पूर्ण जे ड्रायफ्रूट्स आहे तर ते टाकलेले आहे. अक्रोड म्हणजे सगळे जे पण होते जे केकमध्ये टाकले ना तर तेच वरतून टाकलेले आहे. तर मस्त असा केक जो आहे तर तो बनवून तयार होतो. आणि जे ड्रायफ्रूट्स आहे तर तुम्ही बारीक चॉपही करून टाकू शकता, पण दिसायला ना असे छान, खूप छान दिसतात. तर इथे मी ओव्हनमध्ये केक ठेवलेला आहे तर तो 30 मिनिटासाठी ठेवलेला आहे. आणि तुम्ही जर का कुकरमध्ये बनवत असेल ना तर याला 45 म्हणजे 45 ते 60 मिनटं आरामशीर लागतात. त्याच्यासाठी म्हणजे मी काय ओव्हनमध्ये बनवलेला आहे. तुम्ही जर का कुकरमध्ये बनवत असेल तर आरामशीर याला 1 तासासाठी ठेवा आणि खूपच असं जास्त वेळेस त्याला चेक नका करत राहू, एकदा दोनदा म्हणजे 60 मिनटं जे आहे तर ते आरामशीर लागतात एकदम कमी गॅसवर. आणि मीडियम गॅस ठेवला तर 45 मिनिटात तो आरामशीर तयार होतो. तर इथे मी काय केलेलं आहे, ओव्हनमधून केक काढल्याच्या नंतर ना त्याला थोडंसं थंड होण्यासाठी साईडने ठेवलेलं आहे. तर एकदम खूपच असं थंड नव्हतं झालं ते, मला लगेच काढायचा होता केक. तर इथे थोडंसं 10-15 मिनटं मी त्याला साईडने ठेवलं थंड होण्यासाठी, लगेच मी काढलं. त्याच्यानंतर साईडचे जे कोणे आहे तर ते चाकूने ना थोडेसे फ्री करायचे, म्हणजे काय होतं केक जो आहे तर तो आरामशीर निघतो. तर इथे एका प्लेटमध्ये ना म्हणजे प्लेट त्याच्या मी जसं करते ना सेम तसंच करा, म्हणजे काय होईल केक काढायला तुम्हाला एकदम इझी जाणार आणि कुठेही तुटणार नाही. कारण की हा प्लम केक आहे, तुम्ही हातात पण पकडला ना की तो तुटू शकतो, खूप एवढा सॉफ्ट असतो. आणि त्याच्यानंतर इथे बटर पेपर पण बघू शकता, कुठेही असं चिपकलेला नाही आहे. आणि तुम्ही केकची जाळी बघा किती छान अशी त्याला जाळी आलेली आहे आणि तो जितका दिसायला जितका छान दिसतोय ना तितकाच तो खायला खरंच खूप टेस्टी होता. तर ह्या क्रिसमसला तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी लगेच दुसऱ्या प्लेटवर सरळ त्याला केलं आहे. तर अशाच पद्धतीने करा, हाताने सरळ करायला जाऊ नका. मी एकदा केक बनवला होता तर तो हाताने सरळ करायला गेलते तर तो एकदम तुटूनच पडला होता. तर त्याच्यासाठी प्लेटच्या सहाय्याने त्याला दुसऱ्या प्लेटवर ट्रान्सफर करायचं आणि मस्त असा केक जो आहे तर तो बनवून तयार झाला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करा. आणि तुम्ही जर का माझ्या पद्धतीने बनवला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमचा केक पण कसा झालेला आहे. आणि जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि फेसबुकला फॉलो करण्याचं विसरू नका. तुम्ही केक बघू शकता, जे ड्रायफ्रूट्स आहे तर ते पूर्ण असे केकमध्ये पांगलेले आहे, म्हणजे व्यवस्थित असा केक जो आहे तर तो बनवून तयार झालेला आहे. दिसायला जितका छान वाटतोय खायला पण तितकाच मस्त होता.
स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.